आज आपण फक्त बेसनाचा साधा सिंपल आणि स्पॉन्जी dhokla बघणार आहोत. तर त्यासाठी एक कप पाणी घ्यायचं आहे, नॉर्मल पाणी घ्यायचं आहे, गरम पाणी घ्यायचं नाही. आणि जो कप आपण बेसन मोजण्यासाठी घेणार आहे तोच त्याच कपने पाणी मोजून घ्यायचं आहे. दोन चमचे साखर घ्यायची. जो चमचा आपण साखर मोजण्यासाठी घेणार आहे तर तोच चमचा लास्टपर्यंत पूर्ण मेजरमेंट त्याच चमच्याने करायचं आहे. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सायट्रिक ॲसिड एक चमचा घालायचा आहे. सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व. जर सायट्रिक ॲसिड नसेल ना तर एक मोठ्या लिंबाचा रस घालायचा आहे आणि लिंबू पण नसेल तर ज्या ठिकाणी आपण एक कप पाणी घेतलं आहे तर त्या ठिकाणी अर्धा कप पाणी आणि अर्धा कप आंबट दही घ्यायचं आहे आणि त्यानंतर दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल कोणतंही घालू शकता, फक्त सरसोचं तेल घालायचं नाही, बाकी कोणतंही तेल चालेल. आणि हे पूर्ण फेटायचं आहे. साखर आणि जे आपण जेवढे इन्ग्रेडियंट्स यामध्ये घातलेत तेवढे पूर्ण मिक्स व्हायला हवेत. तर चांगलं फेटायचं आहे, दहा मिनिटपर्यंत त्याला फेटायचं आहे. आणि त्यानंतर दोन कप बेसन घ्यायचं आहे, बेसन पीठ म्हणजेच चण्याच्या डाळीचं पीठ. आणि ज्या कपने आपण पाणी मोजून घेतलं होतं ना तर तोच कप बेसन मोजण्यासाठी घ्यायचा आहे. तर हे पूर्ण चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे काय होतं, फ्लफीनेस पण येतो आणि लम्स पण राहत नाही आणि कचरा वगैरे असेल तर तो पण निघून जातो. तर त्यासाठी हे पूर्ण पीठ चाळल्यानंतर त्याला फेटायचं आहे. याला फेटण्यासाठी आहे ना बराच वेळ लागतो बरं का, जेवढं तुम्ही फेटाल तेवढा फ्लफीनेस येईल ढोकळ्याला. तर हे पूर्ण फेटायचं आहे. आपल्याकडे हँड मिक्सी असते ना तर ती घेतली तरी चालेल, अदरवाईज मिक्सरच्या पॉटमध्ये घालून जरी फेटलं तरी काही हरकत नाही. पण मी इथे हँड मिक्सीने थोडा वेळ फेटलेलं, म्हणजे पाच ते सात मिनिटपर्यंत, आणि त्यानंतर हाताने व्हिस्क केलेलं. तर अशा प्रकारे त्याला दहा ते बारा मिनिटपर्यंत ॲक्च्युली मी फेटलेलं. जेवढं फेटणार ना तेवढा फ्लफीनेस येतो. आणि तिकडे शेगडीवरती मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं. आणि आपण ज्यामध्ये dhokla बनवणार ना तर त्या पॉटला ग्रीस करून घ्यायचं आहे तेलाने. तेलाने ग्रीस केल्यानंतर बेकिंग सोडा घालायचा आहे. पाऊण चमचा मी इथे बेकिंग सोडा घेतलेला आणि पाव चमचा बेकिंग पावडर घेतलेली. जर बेकिंग सोडाच पूर्ण घालायचा असेल तर एक फुल चमचा बेकिंग सोडा घालायचा, अदरवाईज बेकिंग पावडर जर असेल नुसतं तर बेकिंग पावडर एक फुल चमचा घालायची. अदरवाईज मी जसं मेजरमेंट घेतलं आहे तसं मेजरमेंट घ्यायचं, म्हणजेच पाऊण चमचा बेकिंग सोडा, पाव चमचा बेकिंग पावडर. आणि हेही नसेल तर इनोचं एक सॅशे घालायचं, म्हणजे एक पॅकेट घालायचं, पूर्ण एक पॅकेट. हे घातल्यानंतर काय करायचं, त्याला तीस सेकंदपर्यंत फेटायचं, म्हणजे हे पूर्ण बॅटरमध्ये मिक्स व्हायला हवं. अदरवाईज एका ठिकाणी रा लागेल, दुसऱ्या ठिकाणी लागणार नाही, त्यामुळे आहे ना dhokla चांगला फ्लफी बनणार नाही. त्यासाठी तीस सेकंदपर्यंत याला फेटायचं. नंतर हे बॅटर ग्रीस केलेल्या पॉटमध्ये घालायचं आहे. जो पॉट आपण dhokla बनवायला घेणार तो पॉट. खोल ताट असेल तर खोल ताटामध्ये घालायचं, अदरवाईज केक टीन असतो आपल्याकडे, केक टीनमध्ये घातलं तरी चालेल. आणि बॅटर घातल्यानंतर काय करायचं, दोन ते तीन वेळेस टॅप करायचं, म्हणजे बॅटर एकसारखं होतं आणि एक्स्ट्रा एअर असते ती निघून जाईल. आणि तुम्ही एक इथे नोटीस केलं असेल की मी कढईमध्ये पाण्याची लेवल किती ठेवलेली आहे, कारण की dhokla आपल्याला मीडियम फ्लेमवरती वीस मिनिटासाठी ठेवायचा आहे, तर त्यासाठी पाण्याची लेवल बरोबर ठेवायची आणि त्यामध्ये स्टँड ठेवायचं आहे. स्टँड जर ठेवलं नाही तर ढोकळ्यामध्ये पाणी जाऊ शकतं. आणि dhokla वीस मिनिटपर्यंत शिजवल्यानंतर, dhokla झाल्यानंतर काय करायचं, पाच मिनिटपर्यंत वाफेवरती ठेवायचा आणि त्याला गार होईपर्यंत तसंच ठेवायचं. आणि त्यानंतर मी ढोकळ्याला काढलेला आहे कढईतनं. वीस मिनिट नंतर ढोकळ्याला चेक करायचं, चाकू किंवा टूथपिक घालून बघायची. जर ते बॅटर चाकूला किंवा टूथपिकला चिकटत असेल तर आणखी पाच मिनिट ठेवायचं, अदरवाईज झालं असं समजायचं. आणि त्यानंतर पूर्णपणे dhokla गार करायचा आहे. बघू शकता तुम्ही काहीच चिकटलेला नाही डब्याला. आणि त्यानंतर गार झाल्यानंतर मी याला डिशमध्ये काढलेलं आणि तुम्ही बघू शकता जास्तीत जास्त होल पडलेली आणि खूपच फ्लफी बनलेला. ही प्रोसेस पूर्ण गार झाल्यानंतर करायची आहे, गरम गरम करायची नाही. अदरवाईज जी शिजण्याची प्रोसेस असते ना सुरू, तर ती बंद होऊ नये ना, हाताला dhokla चिकटू शकतो आणि चाकूला पण चिकटत नाही आहे, तुम्ही नोटीस करू शकता. कट करताना तुम्ही याला कोणत्याही आकारामध्ये कट करू शकता आपल्या आवडीप्रमाणे. आणि बघू शकता तुम्ही खूपच फ्लफी बनलेला, मी प्रेस करून पण दाखवते तुम्हाला, खूपच छान झालेला, स्पॉन्जी बनलेला एकदम. तर खूप सुंदर असा dhokla तयार झालेला. आणि त्यानंतर काय करायचं, तडका द्यायचा असेल आपल्याला तर गार झाल्यानंतरच तडका द्यायचा. कढईमध्ये थोडंसं मी तेल घेतलेलं, त्यानंतर एक चमचा मोहरी, कढीपत्ता असेल तर फ्रेश कढीपत्ता आणि हिरवी मिरची. मी जास्ती इथे प्रमाण घेतलेलं आहे मिरचीचं, तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी करू शकता. आणि त्यानंतर यामध्ये फ्रेश कोथिंबीर असेल तर फ्रेश कोथिंबीर घालायचा. मिरची थोडीशी फ्राय झाल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे, एक कप पाणी घालायचं आहे. जो कप आपण मेजरमेंटसाठी घेतलेला त्याच कपने पाणी घालायचं आहे. नंतर यामध्ये दोन चमचे साखर घालायची आहे. जर तुम्हाला साखर आवडत नसेल जास्ती ढोकळ्यामध्ये तर साखर स्किप करायची आणि तसंही पाणी घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर याला एक उकळी येईपर्यंत शिजवायचं आहे आणि त्यानंतर गॅस ऑफ करून हे पाणी पूर्णपणे गार करायचं आहे. हे गरम गरम पाणी यावरती घालायचं नाही, गार झाल्यानंतरच घालायचं. आणि हा गार केलेला पाण्याचा तडका घातल्यानंतर हा dhokla फ्रीजमध्ये ठेवायचा. जर तुम्हाला थंडगार dhokla आवडत असेल तर फ्रीजमध्ये ठेवायचा, अदरवाईज तसाही खाल्लात तरी काही हरकत नाही. आणि जर तुम्हाला यावरती तडका घालायचा नसेल आणि कढईमध्ये जर फ्राय करायचा असेल तर तशा प्रकारे पण करू शकता. आणि तुम्ही बघू शकता खूपच छान बनलेला dhokla. तुम्ही हा dhokla एकदा तरी करून बघा आणि मला कॉमेंट करून कळवायला नक्की विसरू नका. आणि प्लीज एक मोटिवेशनसाठी लाईक करायला विसरू नका. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि मजेत राहा.